थाळीची क्वालिटी कशी वाटली?
एक नंबर क्वालिटी होती, घरच्यासारखं जेवण होतं.
ओके, आपल्या लवकुश हॉटेलची स्वच्छता वगैरे?
हो, खूप छान होती.
ओके, तुम्ही तुमच्या मैत्रिणींना किंवा लोकांना काय मेसेज देसाल?
की नक्की या एक वेळेस आणि भेट द्या आणि जेवण करा नक्की.
आम्ही क्वालिटीमध्ये काही कॉम्प्रोमाइज केले का?
नाही, अजिबात नाही.
काही क्वालिटी कशी आहे?
एकदम छान आहे. पैशांच्या मानाने पण एकदम खूप छान, खूप म्हणजे खूप जास्त छान आहे.
ओके, काही क्वालिटी कशी आहे?
खूप छान, जसं घरगुती जेवणासारखंच आहे सर्व काही मस्त एकदम आणि पूर्ण थाळी वगैरे पण एकदम छान प्रॉपर आहे आणि पूर्ण क्लीननेस वगैरे पण पूर्ण मेंटेन.
पूर्ण हायजीन आपण?
हो, हो.
एक नंबर आहे सर, एक नंबर.
ओके, खतरनाक आहे ना?
खतरनाक.
ओके.
सगळ्यात बेस्ट पण.
आपल्या लवकुश हॉटेलची स्वच्छता?
स्वच्छता सर, पूर्ण चिखलीपेक्षा, चिखली ऑल चिखलीपेक्षा एक नंबर हॉटेलची स्वच्छता आहे सर.
तुम्ही लोकांना मेसेज काय देसाल?
की अं, तुम्हाला फॅमिली सोबत जेवणाची व्यवस्था एकदम इथं उत्तम प्रकारे केली जाते, तर अं, पूर्ण परिवारासोबत लवकुश हॉटेलला नक्की या.
उत्तम, एकच नंबर.
ओके.
खूपच छान आहे. मी म्हणजे माझे वडीलही आचारी आहेत, तर त्या हिशोबाने मी जी टेस्ट केली डाळबाटीची, तर मला सेम बाबाची आठवण आली आज इथे, सेम एकदम त्यांच्यासारखीच. आणि मी सर्वांना विनंती करेल की एक वेळा न- न- अवश्य इथे येऊन भेट द्या लवकुश हॉटेल.
क्वालिटी म्हणजे एकच नंबर आहे तुमची आणि जेवणही तुमचं अनलिमिटेड आहे.
ओके.
दुकानात स्वच्छता बी तुमची चांगली आहे.
एक नंबर दादा, क्वालिटी म्हणजे क्वालिटीच आहे, एक नंबर लगे.
क्वालिटीमध्ये काही कॉम्प्रोमाइज आहे का?
नाही, काहीच नाही, काहीच नाही. एक नंबर लगे.
स्वच्छता?
स्वच्छता खूप क्लीन आहे, जेवणही खूप छान होतं. त्यामध्ये तुम्ही स्वीट पण दिलं, ते खूप छान झालं.
क्वालिटी कशी आहे दादा?
एक नंबर दादा.
एक नंबर.